क्रांतिकारी ड्रायव्हर कामगार संघटना महाराष्ट्र राज्य व जय संघर्ष वाहन चालक सामाजिक संस्था महाराष्ट्र राज्य यांनी यावेळी जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांना विविध मागण्यांचे निवेदन या प्रसंगी दिले आहे. केंद्र सरकारने वाहन चालक यांच्यावर कडक कायदा लागू केला असून त्याबद्दल तीव्र निषेध या प्रसंगी व्यक्त केला आहे. जिल्हा क्रांतिकारी ड्रायव्हर संघटनेच्या वतीने अमित शहा यांनी केलेला नवीन ड्रायव्हर कायद्याच्या विरोधात यावेळी जाहीर निषेध करण्यात आला व हा कायदा त्वरित रद्द करण्यात यावा या मागणीसाठी यावेळी जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांना निवेदन देण्यात आले आहे. हिट अँड रन हा कायदा ल- रद्द करण्यात यावा. अपघात घडल्यास जखमींना मृत्यूच्या दारी सोडून पळून जाणे प्रत्येकी मानवी मनाला पटण्यासारखे मुळीच नाही, परंतु स्वतःचा जीव वाचवण्यासाठी धडपड करणे हा गुण प्रत्येकामध्ये असतो. जन्मजात असल्याने या कारणाने भारत देशामध्ये दलित आणि आदिवासी यांच्यासाठी अशी कठोर कायदे करण्याची तरतूद आहे. तशा एखाद्या कठोर कायद्याचे संरक्षण ड्रायव्हरला नसल्याकारणाने ड्रायव्हर हा केवळ स्वतःच्या जीवाच्या भीतीने अपघातस्थळावरून पलायन करतो. हिट अँड रन हा कायदा रद्द करण्यात यावा या मागणीसाठी या प्रसंगी जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांना विविध मागण्यांचे निवेदन ड्रायव्हर संघटनेतर्फे या प्रसंगी देण्यात आले आहे. या प्रसंगी ड्रायव्हर युनियनचे चेतन बारी, दीपक भोसले, राजेंद्र चौधरी, विजय दीक्षित, विशाल लिंगायत, पराग चौधरी यांच्यासह पदाधिकाऱ्यांची यावेळी उपस्थिती होती. या संदर्भात ड्रायव्हर युनियनचे पदाधिकारी पराग चौधरी नेमकं काय बोलले ते जाणून घेऊयात.
जळगाव शहराच्या सर्व ड्रायव्हर असोसिएशनच्या वतीने आम्ही कलेक्टर साहेबांना हे निवेदन दिलेलं आहे की हिट अँड रनचा जो कायदा जो आता स्थापित जो झालेला आहे त्याच्या विरोधामध्ये तो कायदा रद्द करण्यात यावा आणि ड्रायव्हरला जी अं, पिळवणूक जी त्याची होणार आहे तशी होऊ नये, त्याच्या विरोधामध्ये आम्ही आज कलेक्टर साहेबांना निवेदन दिलेलं आहे आणि तो काय त्याच्या विरोधामध्ये आम्ही हे करत आहोत. त्याच्यासाठी आम्ही सर्वजण आज एकत्र जमलेलो होते ते कलेक्टर ऑफिसला, साहेबांना निवेदनही दिलेलं आहे आणि तो कायदा रद्द झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
या कायद्यामुळे नेमकं काय नुकसान आहे तुमचं?
हिट अँड रन कायदा असा स्थापन झालेला आहे तो आता की त्यामध्ये जर ड्रायव्हरचा कोणाला धक्का लागला किंवा ॲक्सिडेंट झाला आणि तिच्यामध्ये जर अं, समोरचं एखादा व्यक्ती जर मृत्यू जर झाला तर त्यामध्ये त्यांनी असं म्हटलेलं आहे की ड्रायव्हरला दहा वर्ष शिक्षा आणि सात लाख रुपये दंड. तर बरेचसे असे काही ड्रायव्हर बांधव असतात की त्यांना दोन टायमाचे त्यांच्या खायचे प्रॉब्लेम, मग ते सात लाख रुपये भरतील कुठून? आणि त्यांच्या पाठीमागे पण त्यांचे मुलं बाळं, आई वडील, परपंच असतो, त्यांचं काय? त्यांचा काही प्रशासनाने त्यांचा काही विचार केला का की जर ड्रायव्हरला जर शिक्षा झाली, ठीक आहे, शिक्षा जा होईल किंवा नाही होईल तो कोर्टाचा भाग आहे, परंतु सात लाख रुपये त्यांनी दंड भरावा, मग त्याच्या फॅमिलीने कुठे जावा? त्याच्या फॅमिलीचं प्रशासन जबाबदारी घेणार आहे का?
बरोबर.
प्रशा प्रशासन त्याची त्याचा जो परपंच जो आहे तो परपंच कसा चालवेल, काय चालवेल, त्याच्या घरामध्ये काही अडीअडचणी आहे, आजार आहे, काही आहे, ह्या गोष्टींची जबाबदारी कोण घेणार याचा मला उत्तर हवं, नाही तर त्याचं तो कायदा रद्द करण्यात यावा.
ठीक आहे.
आणि
नाव सांगा आपलं.
पराग चौधरी.
ड्रायव्हरचं जेव्हा.
ठीक आहे.
Hello guys, please like, comment and subscribe our channel.